नमस्कार बार्शी नगरपालिकेचा उजनी आणि चांदनी या दोन डॅममधून बार्शी शहरात पाणीपुरवठा होतो यामध्ये चांदणी धरणातून बार्शीला पाणी पाणीपुरवठा आहे तो साधारणतः सात एम एल डी आहे त्यानंतर बार्शी शहरातील ज्या विहिरी आहेत या सर्व विहिरींच्या माध्यमातून तीन एम एल डीपर्यंत वॉटर सप्लाय होतो आणि उजनी धरणातून सध्या बारा ते तेरा एम एल डी वॉटर सप्लाय होतो उजनी जी पाणीपुरवठा लाईन आहे ती लाईन एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव या दरम्यान पूर्ण झालेली आहे आज लाएं लाएं सं, सं त्या लाईनचं लाईफ बऱ्यापैकी संप संपत आलेलं आहे त्यामुळं ती लाईन चौऱ्याहत्तर किलो किलोमीटरची लांब असून वेळोवेळी त्या ठिकाणी लिकेजेस होत आहेत आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं तापना तापमानाची विपरीतता आणि संपूर्ण लाईन ही बऱ्यापैकी बी सी सॉईलमध्ये असल्यामुळं त्या ठिकाणी जॉईंटला लिकेज वाढत चालली आणि त्यामुळं बार्शी शहराचा जो आपण एक दिवसा दोन पाणी पाणीपुरवठा करतो त्याच्यामध्ये वारंवार खंड पडत आहे आत्ता लगतच मागे दोन तीन चार सहा सात आणि काल सोळा या तारखांना मोठी लिकेज साठून आले त्या लिकेज त्या लिकेजला लाईन पूर्ण रिकामी करण्यासाठी बराचसा कालावधी जातो लाईन रिकामी झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी मग त्याचं जे काही वेल्डिंग वर्क असेल किंवा बाकीचं दुरुस्तीचं काम असेल ते आपण पूर्ण करून घेतो आणि त्यानंतर बारशे शहरास पाणीपुरवठ आपण करण्याचा प्रयत्न करतो हे करत असताना त्यामध्ये बराचसा कालावधी निघून जातो एक दिवस एक लाईन जर जा लिकेज झाली ती उजनीची तर पाणीपुरवठा हा एक ते दीड ते दोन दिवसात दोन दिवस पुढे ढकलला जातो आहे आणि त्याच्यामुळं बार्शी शहरास पाणीपुरवठा हा विस्कळीतपणे होत आहे आजही काल झालेल्या लाईनचं ला ला लिकेज आता पूर्ण झालेलं आहे तेही ती लाईन एम एस पाईप आणि सिमेंटची जी पाईप पाई आहे पाई याच्या जॉईंटलाच बरोबर झालेली आहे त्याच्यामुळं तिथंही खूप मोठी आज परेशानी होती परंतु आता ती लाईन पूर्ण करून सात वाजेपर्यंत आपलं उजनीवरून पाणीपुरवठा सुरू होतो आहे त्यानंतर तो पाणीपुरा आम्ही आपल्याकडं परत डब्ल्यू टी पीला येणार तिथून जलशुद्धीकरण होऊन मग आपण लोकांच्यापर्यंत पोचणार या गोष्टीसाठी वेळ जात आहे दुसरी गोष्ट चांदणी डॅममधून येणारं जे पाणी आहे त्या पाण्याचा कलर पिवळसर आहे आम्ही ते पाणी टेस्टिंगला पाठवलेलं आहे रिपोर्ट कदाचित अजून थोड्या वेळाने आमच्याकडे येतील प्राप्त होतील पिवळसर पाण्याचा कलर कलर घालवण्यासाठी जर क्लोरिनेशनचा आणि चुन्याच्या निळीचा ओर्डस दिला तर तोही आरोग्याला पुढे जाऊन अपायकारक ठरू शकतो त्याच्यामुळं जे आम्हाला घालून दिलेली मर्यादा आहे त्या मर्यादेच्या पलीकडं जाता येत नाही त्यामुळं चां जर उजनीचा पाणीपुरवठा सुरळीत झाला तर चांदणीचा पाणीपुरवठा आपण थांबवून फक्त विहिरीतून येणारं पाणी जे आहे ती नेम एड डी प्लस उजनी धरणातून येणारं बारा ते तेरा एम एल डी या माध्यमातून आपण बार्शी शहराला पाणीपुरवठा करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि यामध्ये माननीय आमदार महोदय यांनी आम्हाला आणि मान्य जिल्हाधिकारी महोदय यांना स्पष्ट शब्दामध्ये पत्र दिलेलं आहे परंतु आम्ही आमदार महोदय यांना आमच्या माध्यमातून लेखी स्वरूपात सरांना कळवतच आहोत त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही बार्शी नगरपालिकेमध्ये राहणारे जे ते ते। आपले बार्शीकर नागरिक बंधुभिनी आहेत त्यांनाही आमचं एक नम्र आवाहन आहे उन्हाळ्याचे दिवस आहेत आपण पाणीपुरवठा म्हणजे पाणी जपून वापरावं जे येतं ते आणि आपल्या सर्व तक्रारींचा स्वागत आहे कृपया मी माझा नंबरही आपल्या माध्यमातून संपूर्ण बार्शीकरांसाठी देतो कुणाला कुठल्याही प्रकारची ट्वेंटी फोर बाय सेवन कधीही या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये अडचण आली तर कृपया आपण कधीही फोन करू शकता सर्वांसाठी नेहमी फोन खुल्ला असेल त्याचबरोबर आत्ता आपली जी नवीन पाणीपुरवठा लाईन सुरू आहे ह्या नवीन पाणीपुरवठा लाईनमध्ये कुर्डवाडी ते बार्शी हे जे चौतीस किलोमीटरचं अंतर आहे ह्या चौतीस किलोमीटरच्या अंतरामध्ये आपण जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस किलोमीटरपर्यंत लाईन कम्प्लीट केलेली आहे जी आता सा साडेपाच सा ते सहा हजार मीटर लाईन राहिलेली आहे किंवा साडेपाच ते सहा किलोमीटर जी लाईन राहिलेली आहे ती प म्हणजे पॅच पॅच पॅचमध्ये राहिलेली आहे तेसुद्धा जोडण्याचं काम युद्धपातळीवरून सुरू होते आणि जर आपण वीस एप्रिलपर्यंत ते पंचवीस एप्रिलपर्यंत ही लाईन जर जोडून झाली तिकडं जॅकवेलला आमचं पंप बसण्याचे काम सायबेनेस सुरू आहे त्यामुळे हिथं या चौतीस किलोमीटरच्या टप्प्यामध्ये जो वारंवार गळतीचा प्रश्न उद्भवतो आहे त्याच्यावरती हा एक चांगला उपाय होईल एक वीस ते पंचवीस दिवसामध्ये आम्ही मिशन मोडवरती पंचवीस एप्रिलपर्यंत ही लाईन पूर्ण करून एनी हाऊ बार्शी शहराला सुरळीतपणे विस्कळीत म्हणून अखंड अखंडितपणे कुठल्याही प्रकारे विस्कळीतपणा न येता पाणीपुरवठा करून द्यायचा आमचा नगरपालिकेचा मानस आहे आपण सर्वजण यामध्ये पालिकेला मोठ्या प्रमाणावर सहकार्य करत आहात यापुढे आपल्या सर्वांचं सहकार्य लाभेल हे अपेक्षा बाळगतो धन्यवाद